सातारा नगरपालिका बिनविरोध निवडणुकीचा थरार आणि लोकशाहीचा पेच. दिवाळीच्या लगबगीसोबत सातारा शहराच्या राजकारणात सध्या एका वेगळ्याच बिनविरोध सणाच्या चर्चांना उधाण आलंय. नगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना शहरातील सर्वसामान्यांपासून ते राजकीय वर्तुळापर्यंत फक्त एकाच विषयाची कुजबूज सुरू आहे. यावेळी निवडणूक होणार की नाही? आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत दोन बलाढ्य व्यक्तिमत्व, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि विद्यमान मंत्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले. एकेकाळी एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी म्हणून ओळखले जाणारे हे दोन्ही राजे आता एकाच मंचावर आले आहेत. त्यांच्या या मनोमिलनामुळे सातारा नगरपालिकेत सत्ताधाऱ्यांविरुद्ध आवाज उठवणारा विरोधकच उरलेला नाही, असे चित्र सध्या दिसत आहे.